डॉक्टर व्ही. एस. नेर्लेकर शिशुविहारची आषाढी दिंडी भक्तिमय वातावरणात संपन्न. इस्लामपूर तालुका वाळवा येथील व्ही. एस. नेर्लेकर शिशुविहार शाळेची आषाढी वारी दिंडी उत्साहात संपन्न झाली. शाळेच्या मैदानावरती सकाळच्या मंगलप्रसंगी शिशुविहारच्या बाळगोपाळांनी श्री विठ्ठल, रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज तसेच इतर संतांच्या आणि वारकरी यांच्या वेशभूषा केल्या होत्या. मैदानावरच खांद्यावरती माऊलीची पालखी घेऊन हा दिंडी सोहळा चालू असताना त्याप्रसंगी रिंगण सोहळा देखील संपन्न झाला. लहान लहान मुलींनी त्या ठिकाणी फुगडी घालत या सोहळ्याचा आनंद द्विगुणित केला. सर्व विद्यार्थी वर्गाचे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. त्याचबरोबर शाळेतील सर्व शिक्षिका व पालक देखील या दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन आनंदाने भारावून गेले होते. यावेळी मुख्याध्यापिका सौ बी. डी. पवार यांनी बालगोपाळांचे कौतुक करून सर्व शिक्षक, मदतनीस व पालकांचे आभार मानले.
आमच्या प्रिमायसेसमध्ये जो विठ्ठल नामाचा गजर झाला त्यामुळे सर्व शाळेचं वातावरण अगदी प्रसन्न उल्हासमय झालं. प्रत्यक्ष आम्ही पंढरपुरातच दाखल झालो आहोत असा भास झाला.